महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. केंद्रप्रमुख पदाचे सुधारित सेवा प्रवेश नियम जाहीर, महाराष्ट्र शासनाची अधिसूचना जारी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत केंद्र प्रमुख पदाच्या सेवा प्रवेश नियमामध्ये सुधारणा करणारी एक महत्त्वपूर्ण अधिसूचना जारी केली आहे. ही अधिसूचना अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब मध्ये प्रसिद्ध झाली आहे. प्रमुख सुधारणा आणि तरतुदी. प्रमुख सुधारणा आणि तरतुदी नियमाचे नाव. या सुधारित नियमांना महाराष्ट्र जिल्हा परिषद जि जिल्हा सेवा सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार पंचवीस असे संबोधण्यात येईल. केंद्र प्रमुख पदासाठी नियुक्ती प्रक्रिया. केंद्र प्रमुख पदावरील नियुक्ती पन्नास पन्नास प्रमाणात पदोन्नती आणि निवडीद्वारे केली जाईल. पदोन्नतीने नियुक्ती पन्नास टक्के. जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक पदावर कार्यरत असलेल्या आणि प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर किमान सहा वर्षाची अखंड नियमित सेवा पूर्ण केलेल्या व्यक्तीमधून सेवा ज्येष्ठतेनुसार नियुक्ती केली जाईल. जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पदावर नियुक्त प्र कार्यरत असलेल्या आणि त्या पदावर किमान सहा वर्षाची अखंड नियमित सेवा पूर्ण केलेल्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून सेवाज्येष्ठता नियुक्ती केली जाईल. जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पदावर कार्यरत असलेल्या आणि त्या पदावर किमान सहा वर्षाची अखंड नियमित सेवा पूर्ण केलेल्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून सेवाज्येष्ठतेनुसार नियुक्ती केली जाईल. पद पदोन्नती नियुक्तीसाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक शे संवर्गाची ज्येष्ठता विचारात घेतली जाईल. निवडीद्वारे नियुक्ती पन्नास टक्के. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरणानुसार व कार्यपद्धतीनुसार घेण्यात आलेल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गण गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची निवड केली जाईल. यासाठी उमेदवारांनी जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी रोजी जिल्हा परिषदेमध्ये प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून किमान सहा वर्षाची अखंड नियमित सेवा पूर्ण केलेली असावी. तसेच उमेदवाराने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केलेली प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पदासाठीची शैक्षणिक अर्हता धारण केलेली असावी आणि जाहिरात वर्षाच्या एक जानेवारी रोजी किमान सहा वर्षाची अखंड नियमित सेवा केलेली असावी. सेवा शर्ती. केंद्रप्रमुख पदावर नियुक्त व्यक्ती त्याच जिल्ह्यात पदोन्नतीसाठी पात्र असेल जिथे त्यांनी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून काम केले होते. जिल्हा स्तरावर ठेवलेल्या ज्येष्ठता यादीनुसार अशा व्यक्तीला महाराष्ट्रातील इतर कोणत्याही जिल्हा परिषदेत प्रतिनियुक्ती किंवा बदलीसाठी पात्र मानले जाणार नाही. निवडीद्वारे नियुक्त केलेल्या व्यक्तीच्या सेवाशर्ती जसे की नियुक्ती आणि पदासाठी ग्रामविकास विभागाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी सल्लामसलत करून वेळोवेळी विहित केलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार नियमित केल्या जातील. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र केंद्रप्रमुख पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने नियुक्तीच्या वेळी महाराष्ट्र नागरी सेवा लहान मुला कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाचनुसार किंवा शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या इतर नियमानुसार लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर करणे बंधनकारक असेल. ज्या व्यक्तीला प्रतिज्ञापत्र सादर केल्याच्या दिनांकास दोनपेक्षा अधिक अपत्य आहेत असतील त्या व्यक्ती या नियमानुसार सेवेत नियुक्तीसाठी अपात्र ठरेल. लागू कायदे व नियम. केंद्रप्रमुख पदावर नियुक्त व्यक्तींना महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्ट, महाराष्ट्र जिल्हा परिषद से जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्ट आणि शासनाने वेळोवेळी जारी केलेले कोणतेही नियम, आदेश किंवा इतर संसाधने लागू राहतील.